नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. तर आज तुम्ही जे बघताय शेणखताचा विषय, आज आपण बोलूया शेणखत, झाडाचा ताण आणि पाऊस कधी येणार आहे याचा अंदाज घेऊन पाणी ताण किती वेळ दिला पाहिजे, या तीन चार गोष्टीवर आपण शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहे. त्या पहिले तुम्ही हे आता शेणखत बघून घ्या. एकदम कोरडं शेणखत आहे, पूर्ण भुगा झालेला आहे, कुजलेलं शेणखत आहे. कोरडं म्हटल्यापेक्षा आता इथे बघा वल्ल दिसते. आणि बाकी माहिती आपण शेतकऱ्यांकडून याच्याबद्दल घेऊच्या की हे शेणखत कधी आणलंय, कसं, किती सुकलेलं आहे, म्हशीचं आहे की गाईचं आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला जे मातीसारखंच दिसतंय, काळी कचरा नाही, याच्यामध्ये दुसरं काही मिक्स केलं आहे का, या सगळ्यांची माहिती आपण घेऊया. आणि त्याच्या आधी तुम्हाला मी सांग सांगतो, हा बाग जो आहे हा सात वर्षाचा असेल अंदाजे, आपण त्याची पण माहिती शेतकऱ्यांकडून घेऊया. आणि ह्या ज्या सध्या तानाचा जो विषय चालला आहे, पाणी किती वेळ द्यायचं आहे, तानावर कधी सोडायचा बाग, हे कन्फ्युजन आहे शेतकऱ्याच्या मनात, कारण टेम्परेचर दिवसेंदिवस खूप जास्त वाढत आहे. ह्या टेम्परेचरमुळं असे पानं जे पिवळे गळ गळत म्हणजे पिवळे होऊन गळत आहे, हे योग्य आहे की नाही, आणि अशा जर पानं गळत असले तर पाणी द्यावं की नाही, या सगळ्या गोष्टीवर आपण आज चर्चा करणार आहे. तर तर आपण भेटूया माऊली दानी यांना, जे की वांजोळी गाव म्हणजे पांढरीपूलच्या वांजोळी गावातले, तर त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेऊया शेणखताबद्दल, झाडांबद्दल आणि तानाबद्दल. तर नमस्कार साहेब.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव माऊली दानी, राहणार वांजोळी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं. तर आपण आता एक वर्ष झाले आपल्या बागेत काम करतोय, म्हणजे आपण सोबत बागेची काळजी घेतोय, बागेचं आपण जे आता उत्पन्न वगैरे काढलं ते खूप चांगलं काढलंय. मागचे आपल्या मागचा आपला व्हिडिओ पण शेतकरी बांधवांनी बघितलाय. आता मला सांगा, आपण हे जे शेणखत आहे हे कधी आणलेलं आहे?
हे शेणखत आपण जवळजवळ एक सात आठ दिवस झाले आणलेलं आहे सर.
बरं.
तर ह्या शेणखताचा विषय म्हणजे हे शेणखत प्युअर म्हशीचं खत आहे, त्यात गाय हा गायांचा काय विषय नाही.
म्हशीचं आहे,
शेणखत हे प्रॉपर कुजलेलं होतं, उकांडा खोल होता असल्यामुळे याचे सगळं भुगा म्हणजे भुगा झालेला आहे खताचा, काडीचा काय विषय नाही, बाकीचं गबाळ गुबाळ नाही, कचरा कुचरा नाही.
बरोबर. हां, बरोबर. एकदम
आणि दुस दुसरा विषय वैयक्तिक बाकीच्या समजा आपल्या पिकाचा विषय थोडा वेगळा आहे, झाडांच्या संदर्भात थोडंसं वेगळं आहे. झाडांचं नियोजन जर चांगलं ठेवायचं असलं तर खत रासायनिक म्हणा, शेणखत म्हणा, पाण्याचं नियोजन म्हणा, थोडक्यात म्हणजे व्यवस्थित जर केलं तर म्हणजे अतिउत्तम राहतं असं आहे.
पीक चांगलं येते आणि पीक चांगलं येते, झाडं पण निरोगी राहतात.
हा असं पीक हा असं आहे. आणि खताचा विषय म्हणजे थोडंसं व्यवस्थित शेतकऱ्यांनी पण त्याचं आणणं समजा उद्या टाकणं सुद्धा, आणि वैयक्तिक म्हणजे भुगा जुनं खत जे आहे ना, कुजलेलं खत हे झाडांना जास्त महत्वाचं आहे बाकीच्या माझ्यापेक्षा.
बरोबर बरोबर. आपण शेतकरी बांधवांना शेतकरी बांधवांना आता आपलं शेणखत टाकले, म्हणजे जे आपण ढीग टाकले ते दाखवूया.
हा
तर आता हे जे तुम्ही इथे ढीग ढीग टाकले पूर्ण लांबवर, ते हे एक एक ट्रॅक्टर आहे जवळपास आणि ट्रेलर म्हणतो आपण त्याला.
एक एक ट्रॅक्टर. हा हा
आणि हे किती ट्रेलर टाक घेतले आता इथे?
हे आपण जवळ पंधरा टेलर घेतलेले.
पंधरा ट्रेलर घेतलेले आहे.
हा पंधरा टेलर, अडीच एकर क्षेत्र आहे आपलं, सातशे झाडं आहे.
आणि आणि अडीच एकर क्षेत्र आहे, सातशे झाडांसाठी तुम्ही पंधरा ट्रेलर घेतलेले आहे, चार टाके म्हणजे दोनशे ते अडीचशे घमिले यामध्ये येतात असं.
हा हा चार चक्के टेलर घेतले आपण ते. हा हा हा
आणि आता हे जे आप झाडांचं जे रूप दिसतंय म्हणजे हिरवेपणा किंवा झाडाचा घेर, तुमचं हे अंतर किती बाय किती आहे?
सर आपलं अंतर बारा बाय बारा आहे, पण थोडंसं आता त्यावेळेस थोडंसं नियोजन आणखीन थोडं वाढीव पाहिजे होतं कसं हा हा पण आता थोडंसं नियोजन असल्यामुळं हा थोडंसं नियोजन असल्यामुळे काय थोडंसं म्हणजे अं, काय अडचण येत नाही, पण अंतर थोडंसं जास्तच पाहिजे होतं असं थोडंसं.
बरोबर, पहा पण पण ते कमी झालंय. तर चला आपण आतमध्ये बघूया. ज्यादा पाहिजे होतं, कारण आता हे जे दोन झाडाचा जो घेर एकत्र झालाय तो आपल्याला कालांतराने थोडा त्रास देईल.
हा टाकी बिकी थोडं. हा
पण त्याच्यासाठी आपण जे आपण ट्रीटमेंट राबवली आहे मागच्या वर्षापासून, त्याच्यामध्ये तुम्हाला अंदाज आलाय की जरी झाड झाडाला ऊन पडत नाही आणि चांगली हवा खेळत नाही तरी उत्पन्न कसं वाढवायचं आणि कसं याच्यातून उत्पन्न घ्यायचं हे आपण आता शिकलेलो आहे.
हा आहे नाही बाबा.
बरोबर. आता हे तुम्ही जे वाड्या काळ्या वाड्या काळ्याच मारलं नाही ते काही आणि काय, हा वाडी काळी सर्व काढून घेतलेली आहे तुम्ही, एकदम झाड फ्रेश झालंय.
हा वाड्या काढे आत्ताच मारला आपण, एक पंधरा दिवस झाले त्या टायमाला ते वाई गाडी काढून घेतली. हा
आणि आता थोडी शेतकऱ्यांना तानाची माहिती द्या की तानाचा तुम्ही कसा अंदाज घेताय की ताण कसा द्यावा, किती दिवसाचा द्यावा ह्या वर्षीच्या टेम्परेचरनुसार.
आता सर विषय ताणांचा असं आहे बरं का, थोडंसं आता ह्या वर्षी थोडंसं टेम्परेचर जादा आहे, तर त्यामुळं थोडंसं ताण उशिरा जरी झाला तरी काय शक्यतो अडचण नाही.
बरोबर.
कसं झाडं शॉकमध्ये नको जायला आपले, शेवटी जमिनीचा पोत बघून काही शेतकऱ्यांच्या जमिनी हलक्या आहे, मुरमाटी जमिनी, तेव्हा त्यांनी थोडंसं कमी जरी समजा कालावधी ताण दिला तर त्याचं काय अडचण, पण झाड शक्यतो लई शॉकमध्ये जाणं साव चुकीचं, झाडाचा कमकुवतपणा होतो थोडंसं, मग परत काडीला पण अडचण येते, काडी पण धावती, त्याच्यामुळं शक्यतो झाडाचा म्हणजे जमिनीचा पोत बघून.
हा हा कमकुवत ना बाग फुटत नाही.
आता आपल्या माझी जी जमीन आहे वैयक्तिक तर थोडी ती ते काळसर प्रमाणे, त्याच्यामुळं ताण मी आता सध्या माझे ताण चालू आहे वैयक्तिक, तर मी जवळजवळ दोन चार दिवस मिळून एक दोन तास पाणी झाडाला देतो.
बरोबर. हा हा बरोबर.
आज म्हणजे आठवड्यातून एक दोन पाणी, हा
आता मला वाटते एक तुम्ही पाचवा चौथा दिवस आहे आता पाण्याचा, चौथ्या दिवसातलं आता पाणी शेतकऱ्यांना दाखवा इथे म्हणजे.
हा चार पाच दिवस झाले मी झाडाला पाणी म्हणजे. हा हे बघ असं पाणी मी बघ असं वल वलावा आहे, पाच दिवस झाले पाणी दिलेलं तरी पण झाडाला वलवा टिकून आहे असे.
हा बरोबर. म्हणजे
तो ते जमिनीचा पोत बघून
आणि ओलावा चेक करत गेलं पाहिजे आपण,
हा वलावा चेक करायचं किती काय होतं काय पोषण होतं.
म्हणजे पाच चार दिवसाला पाच दिवसाला ओला चेक करायला पाहिजे. आणि हे कमीत कमी एक दहा पंधरा टक्के तानावर जातच आहे, कारण जो पाला आपल्याला खाली दिसतोय.
आता हे काय पानगळ थोडी परतीची म्हणजे तो जवळ पंचवीस टक्के पानगळ त्याची म्हणजे ताण तो चाललेलाच आहे.
हा बरोबर. आणि आता आपल्याला दोन बाजू आहे, एक वरची बाजू आहे आपली आणि ही खालची बाजू.
हम्म हम्म
तर ही खालची बाजू अशी दिसते. आता आपण वरची बाजू पण बघूया, जेणेकरून शेतकरी बांधवांना त्याचा पण अंदाज येईल. तर आपण आता आलोय वरच्या बाजूमध्ये, वरच्या बागेमध्ये. तर वरच्या बागेमध्ये तुम्ही बघा ताण जो आहे थोडासा जास्त दिसतोय.
नॉर्मल. आणि आता माऊली मला सांगा, याला आपल्याला किती दिवस झाले पाणी देऊन शेवट?
हम्म याला पाणी शेवटचं पाणी देऊन याला तरी एक आठ नऊ दिवस झाले पाणी देऊन.
आठ नऊ दिवस झाले, म्हणजे त्याला चार ते पाच दिवस झाले आणि याला आठ नऊ दिवस, चार दिवस जास्त झाले.
हा हा याला दोन चार दिवस जास्त झालेले. हा
ते चार दिवसामध्ये थोडा आपल्याला बदल दिसायला लागलेला आहे त्याच्या आणि याच्यामध्ये.
बदल आहेच आहे, बदल पाहणं सोपं. हा
तर असा जो बदल हो राहिला म्हणजे याचा अर्थ की हे आपले झाडं एक तीन ते चार आठवड्यामध्ये तानावर फुल जातात.
हा
तर आपण आता इथे एक तासाचं पाणी देऊया उद्या परवामध्ये आणि परत त्याला आठवडाभर वाट पाहू.
चालेल चालेल ना.
आणि आता हे जे आपल्याला एक शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की तुमच्याकडे जे ह्या काळ्या माशीने अंडे टाकले होते, हे जे आहे हे इतक्या प्रमाणात आपले वाढले, त्यात आपली चूक आहे समजा, किंवा आपल्याला कसं वेळ कमी होता, काडी काढणं सुरू होतं आणि त्याच्यावर स्प्रे मारायला आपल्याला उशीर झाला आणि त्याच्यावर आपण नियंत्रण आणलेलं आहे.
हम्म हम्म आपले
त्याच्यावर आपण स्प्रे पण घेतलेला आहे, हॉर्टिमिन आणि मिओथ्रिन म्हणून स्प्रे घेतला आहे.
हा स्प्रे घेतला.
तर त्या स्प्रेने आपल्याला बऱ्यापैकी सत्तर ऐंशी टक्के कंट्रोल आलेला आहे. आता तिथे पाऊस पडला की ते गळून जातील. आणि याला तुम्ही खताचं नियोजन थोडं सांगा शेतकरी बांधवांना की शेणखत झालं, आता शेणखत टाकणार कसं आहे तुम्ही?
आता शेणखत आपण काय करणार बरं का, इकडून अशी एक ट्रॅक्टरची एक नाली खाणार ट्रॅक्टरने आणि ह्याच बाजूने ट्रॅक्टर नाली खाणार आणि आपण जे आहे ना शेणखत ह्याच्यात मग ट्रॅक्टर नाली खाल्ली का म्हणजे आपण गमिल्याने शेणखत भरणार आणि नंतर ते बुजून घेणार.
हो, त्या बाजूने एक शेणखत भरून घेणार, बरोबर.
त्याच्यामुळे आणि शक्यतो शेतकऱ्यांनी शेणखत हा हे जे नाली करून टाकावा.
असं आडवं पण, हा हा हा
वैयक्तिक ह्याचा विषय ना काही काय म्हणते चौखड मुळ्या बांधलेल्या आहे आणि मग वरच टाकल्याने काय होतं, तर थोडंसं काय होतं जे म्हणजे होतं काय म्हणजे ते चुकीचंच आहे.
पूर्ण
थोडक्यात माझ्या हिशोबाने जे आहे ना मध्ये खत टाकणं सांगतो, त्याला नाळ करूनच खत टाकणे हे एकदम अत्युत्तम आहे. आणि शेवटी नाळीचे फायदे म्हणजे विषय काय होतो, नाळी केल्यानंतर जे झाडाचं जे आपले चौफूट जे आहे ना किंवा आपल्या मुळ्या मुळ्या आपल्या झाडाचं टिकून राहणं फार महत्वाचं आहे.
नाळीचे फायदे थोडे सांगा शेतकऱ्यांना, म्हणजे मुळ्या ज्या वाढतात,
आणि झाडाने मग ते काय होतं, खत टाकल्यानंतर आहे ना जमीन भुसभुशीत होती.
हा, आणि
आपण हा इथली जमीन भुसभुशीत होती.
इथली जमीन भुसभुशीत होऊन जाणार,
नंतर आपण काय करतो, रासायनिक खत टाकतो, जो ड्रीप चालतं म्हणजे मुळ्या जे आहे ना ते एकदम चांगल्या राहत्या, भुसभुशीत राहत्या.
बरोबर. भुसभुशीत भुसभुशीत जमिनीतूनच अन्नद्रव्य घेते,
हा त्याच्यामुळे आणि मध्ये काय टाकल्यानंतर काय होतं, नुकसान होतं आपलं, म्हणजे मध्ये ते काय होतं म्हणजे लवकर झाडा हे होत नाही, मुळी पण लवकर ऍक्टिव्ह होत नाही.
ला तिथपर्यंत पोहोचत नाही, कारण आपण इकडे पाणी कमी देतो, फक्त इकडे पावसाचं पाणी पडतंय तेवढाच,
हा पाणी कमी होतं. हा तर शेतकरी बांधवांनी शक्यतो म्हणजे शक्यतो म्हणजे हे असंच करावं, नाळी करूनच खत टाकावं असं.
नाळी करूनच खत टाकलेलं योग्य आहे.
हा हा आणि दोन्ही साईडने हे करावं. आणि म्हणजे काय बाकीचं काय विषय नाही, म्हणजे मग मुळ्या बिळ्या एकदम ऍक्टिव्ह राहत्या, झाडाला काय नाही, मग फुटव्याला पण काय अडचण नाही, झाडाचा ग्रोथ पण राहतो वैयक्तिक.
बरोबर. हे तुम्ही बघू शकता, म्हणजे तुमचं झाड एकदम. आणि यावर्षी आपण आता थोडक्यात माहिती आहे की यावर्षी आपण तुमचे ते दोन बार होते, जसं की तुम्ही आता ह्या आंबेबारही होता, आता जो आंबेबार आहे आपल्याला हा पण बऱ्यापैकी लागलाय.
हा आंब्या बारा मिरग बारा होता. हा
आंबेबार आणि मिरुग बार ह्याचा आपलं टनेज किती ॲव्हरेज निघालंय?
आता बरं का सर, आंबे बाराचा जर विषय घेतला तर आपण आंबे बार आपण मार्केटिंग पुण्यालाच केली, जागेवर काय नाही दिला माल तो.
बरोबर बरोबर
आपण पुण्याला मार्केटला शिकला, जागेवर व्यापाऱ्याचं आपलं काही नाही मिळ खाल्लं, व्यापारी म्हणजे असं पण मग आपल्या पण पुण्याला आपला चांगला बाजार भेटला.
बरोबर बरोबर
आणि त्यावेळेस आंबे बाराचा विषय असा थोडा मागापुढे असल्यामुळे आपण सगळं हार्वेस्टिंग जसं माल साईज तयार होईल त्याच्यामुळे आपण माल सगळा चांगल्या पद्धतीचं पुण्याला विकला, तर तिने पण आपल्याला चांगले पैसे कमवून दिले आणि आवरेज पण चांगली निघाली.
जशी साईज तयार होत तसा विकला. हो हो, म्हणजे जवळपास आठ नऊ गाड्यापर्यंत.
जवळजवळ आपल्या त्या टायमाला आठ नऊ गाड्या माल निघाला, म्हणजे सर्व सात आठशे कॅरेट माल निघाला.
हा, सात आठशे कॅरेट
आणि आंबे बा आणि शेवटी मिरचचा तर काय मिरच तर भरपूरच होता आपला.
भरपूरच ओव्हरलोड होता इथं.
मिरचचा म्हणजे मग विषय नाही, झाड ओव्हरलोड होते मिरगने म्हणजे मग विषय संपला, झाडाचं नियोजन होतं आणि त्याच्यामुळे मिरग जवळजवळ आपला पस्तीसशे कॅरेट माल निघाला.
पस्तीसशे कॅरेट, पस्तीसशे म्हणजे जवळपास आपल्याला साडेचार हजार कॅरेट पर्यंत, म्हणजे नव्वद टनापर्यंत आपण इथे पोहोचलोय, ऐंशी नव्वद टनापर्यंत.
हा, त्याच्यामुळे मी मिरगचा हा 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 आणि शेवटी तो माल आपण मग जागेच व्यापाऱ्याला दिला.
बरोबर
बेकरचे व्यापारी होते, एवढा माल आपलं हार्वेस्टिंग करणं नेणं आपल्याच्याने थोडंसं हे होत नव्हतं, त्याच्यामुळे जागेवरच माल दिला आपण.
बरोबर बरोबर.
व्यापारी पण आपले चांगले असल्यामुळे काय अडचण नाही आली.
आणि आता नव्वद टन माल काढून या झाडामधून आपण नव्वद टन माल काढलाय. झाडांचं वय किती?
झाडाचं वय ही आपली अठराशे लागण झाडाची, म्हणजे हा आपले सात सात वर्ष हा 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 अठराशे लागण आहे.
दोन हजार अठराचे, म्हणजे सात वर्ष आता जूनला होतील. म्हणजे ह्या जूनला सात वर्ष होतील. आणि शक्यतो याच्या आधीचे पिकं आपले कमी कमीच निघाले, तुम्ही सांगितलं म्हणून हेच पीक आपलं.
हा कमी कमीच कमी आजची पिकं म्हणजे मागच्या दोन वर्षापासून ज्या टायमाला आपल्या बागेत तुम तुमचं आपलं थोडं हे झालं, तुम्ही आपल्या व्हिजिटीकडे मारायला लागले, तुमच्या आमच्या गाठी झाल्या, थोडं नियोजन तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केल्यामुळं आज म्हणजे अडचणच नाही काय येऊ राहिल्या.
हा हा
जरी आमची बारा बाय बारा लागण आहे, पण ज्या टायमाला जे फवारणी मारणं भानगडी मागं काय व्हायचं त्या म्हणजे आम्हाला जे होतं ना काय होतं थोडं थोडंसं आम्हाला थोडंसं म्हणजे फवारणी भानगडी थोडंसं माहिती कमी असल्यामुळं आमचं संघ पण होत नव्हतं, पाहिजे ते आम्हाला गुण म्हणजे रिझल्ट भेटत नव्हती.
बरोबर
आणि ज्या टायमाला आपलं तुमचं आपलं तुम्ही बागामध्ये यायला लागले, भानगडी लागली, त्याच्यामुळे मग आपलं जे पाहिजे ते रोग पण आटोक्यात आले, साईजला पण अडचण नाही, फुटव्याला अडचण नाही, ताणाचं पण जमिनीचा पोत बघून तुम्ही ज्या पद्धतीने आपलं आम्हाला मार्गदर्शन करतात त्या पद्धतीने आम्ही पण सगळं जे तिथं वेळेवर सगळं करतो आम्ही.
बरोबर बरोबर. वेळ करता वेळेवर करताय आणि त्याचा तुम्हाला फायदा मिळतो.
त्याच्यामुळे विशेष नाही काही अडचणी काहीच नाही. जरी या लागण थोडी बारा बारा आहे, मार्गदर्शन चांगलं असल्यामुळे अडचणी शक्यतो काही येत नाही आम्हाला.
लग आपल्याला ऑब्झर्वेशन चांगलं असलं म्हणजे
हा हा म्हणजे विषय काय नाही, येत नाही येत नाही.
अडचणी येतच नाही कुठलाही रोग यायच्या आधीच.
हा हा त्याच्यामुळे
आता एक एक तुम्हाला आपला विदर्भाचा विषय सांगतो. म्हणजे विदर्भातल्या लोकांचं म्हणणं आहे की आपण हे संत्रा पीक त्यांचं आहे आणि आपण यांची कॉपी केली किंवा चोरलं, असं एक मला फोन आलेला होता की आमचं पीक चोरलंय, तुम्हाला अंतराचं काही हे नाहीये, म्हणजे काय अंतरावर बाग घेतली पाहिजे हे तुम्हाला अक्कल नाहीये, असं त्या शेतकऱ्याचं म्हणणं होतं.
हा हा <laughs> नाही आहे नाही हा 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 बर <laughs> हा हा अच्छा
तर त्यांना म्हटलं सर आता तुम्ही मला सांगा, आपण बारा बाय बारावर लागवड केली, खरं अंतर सोळा बाय सोळा, अठरा बाय अठरा, पंधरा बाय पंधराच्या पुढे आहे, जे की विदर्भात, आणि ते पण योग्यच आहे, ते काही वाईट नाही आहे, त्यांची जे जुनी पद्धत आहे ती परफेक्टच आहे.
हा आहे नाही हा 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 आहे बरं बरं बरं
पण आज जे जग फास्ट झालंय, म्हणजे आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी आपण जे फास्ट फास्ट काम करतोय, याच्यानुसार आपल्याला कमी जागेमध्ये आज तुम्ही अडीच एकरमध्ये सातशे झाडांची लागवड केली.
अडीच एकर, हा अडीच एकर क्षेत्र आहे. हा सातशे पंचेचाळीस लागेल
ह्या सातशे झाडं लावायसाठी जवळपास सहा एकर पाच एकर रान पाहिजे जर पंधरा बाय पंधरा सोळा बाय सोळा लागवड करायची.
शंभर टक्के आहे नाही
आणि आपण इथे जर नव्वद टन माल, ऐंशी नव्वद टन माल एका वर्षाला घेऊ शकतो, तर याच्यापेक्षा काय वाईट आहे मग, अं, अंतर काय वाईट आहे?
हा
पण फक्त एवढं आहे, काडी काढायला अडचण येते, थोडेसे सूर्यप्रकाश पडत नाही, पानं पिवळे पडणे.
आता हा बघ, शेवटी त्रास तर घ्यावाच लागणार ना. आपलं क्षेत्र कमी असल्यामुळं कमी क्षेत्रात आपल्याला तेवढं उत्पन्न भेटतं म्हणजे आपल्या अडचण काय त्रास कष्ट करायला, असं आहे ना.
हा, आणि त्रास आहे का?
लय तुम्ही हजार झाडं लावून त्याचं संगोपन नाही व्यवस्थित, तुम्ही मग तुमचं काय शेवटी आपलं काय आहे, आपलं कॅल्क्युलेशन महत्वाचं आहे, आपलं उत्पन्न पैसा महत्वाचा आहे.
त्रास सहन करावा लागतो. हा हा, लागवड आणि रिटर्न
तुम्ही किती तुमच्याकडे क्षेत्र आहे याला काय विषय नाही, तुम्ही कमी क्षेत्रात किती उत्पन्न काढता, तुम्हाला मार्गदर्शन कसं आहे, तुम्ही काय वेळची कसं करता, हे शेतकरी बांधवांनी थोडं जाणून घेतलं पाहिजे.
वाढता. हा
बाग भरपूर आहे, बागाचा विषय नाही.
हा हा,
विदर्भात अमरावतीकडे साईडकडे भरपूर बागावाले आहे. मी म्हणतो तिकडे जवळजवळ एक एका शेतकऱ्याचे दोन दोन हजार झाडे आहे. पण विषय होतो काय, हे बिचारे करीत नाही असं शॉर्ट नाही, पण म्हणजे मग काय होतं, लय म्हणलं का नियोजन होत नाही, म्हणजे मार्केटिंग करा.
दोन दोन हजार आहे. आणि मार्केटिंग करता आली पाहिजे.
आणि लय क्षेत्र आहे, खर्च पण तेवढा अमाप आहे, खर्च काय कमी नाही.
हो,
आणि मग कॅल्क्युलेशन जर केलं तर उत्पन्न त्याला भेटत नाही, मग त्याच्यामुळे ते काय म्हणते आरडाओरडा करत तिकडे शेतकरी, म्हणजे प्रॉब्लेम हा होतो.
बरोबर बरोबर
तेव्हा शेतकरी बांधवांनी थोडंसं नियोजन महत्वाचं आहे, थोडंसं लक्षपूर्वक केलं ना. फळबागाची शेतकरी शेतकरी बांधवांना माझे हात जोडून फळबागाची शेती अतिउत्तम आहे. बाकीचं जर कॅल्क्युलेशन केलं, आता मी पण वडील शेती करत होते, वडील पण हाय आहे, आम्ही दोघे जण बंधू आहे. हे कांद्याचं उत्पन्न, बाजरी, ज्वारी, भांगडी. आणि वैयक्तिक मला पण काय संगोपन नाही. आता हे जे बाग लावलाय, माझे मागची मित्रमंडळी काय अशी बाग लावली नव्हती, पण चला आम्ही लावलं का म्हणलं आता काहीतरी माझ्याच मनाने मी काहीतरी वेगळं काहीतरी म्हणलं नको, आता आपण थोडंसं वेगळं विषय चाललं पाहिजे.
बरोबर. वेगळ्या दिशेने.
मार्केटमध्ये काय पोझिशन आहे काय नाही, भानगडी थोडंसं त्या पद्धतीने आपण थोडं संगोपन केल्यानंतर.
हा, मार्केट
आणि संत्र्याचं आपण नियोजन का केलं का, संत्र्याचं जे विषय हे जे बाग आहे थोडंसं बाकीचं जे डाळिंब म्हणा म्हणजे ते पण चांगले असं सेवन नाही, पण थोडंसं त्याच्यात लई क्वांटिटी म्हणजे जर म्हणलं खर्चाची म्हणा किंवा रिस्क फार भरपूर आहे.
पण ख- ते खर्च आणि लक्ष, रिस्क भरपूर आहे,
तर शेतकरी बांधवांना संत्रा हा विषय काय लई काय हे नाही आहे, फक्त किचकट हा अजिबात विषय नाही, फक्त नियोजन करणे, मार्गदर्शन चांगलं जर असलं ना.
किचकट विषय नाही आहे.
आता किशोर सरांचं काय, आता मी म्हणजे त्यांचं काय भूषण गाजायचं वैयक्तिक नाही, पण जे प्रॉपर जे खरं ते सत्य परिस्थिती, औषधं तुम्ही कोणी कोणी घ्या काही घ्या, फक्त काय जे गुण आहे ना, आपलं डोकं दुखत आपल्या डोक्याची गोळी भेटली पाहिजे, हा विषय काय संपलो, सर्व सर्व उदाहरण असं आहे.
बरोबर
पण शेतकरी बांधवांनी थोडंसं नियोजन केलं म्हणजे अडचण नाही. आता संत्रा पीक जे आहे ना हे काय लय असं अवघड नाही लय, त्याच्यामुळे काही घाबरून जायचं काय नाही.
बरोबर
आता रोग हे चालूच आहे, बाकीचे पिकापेक्षा अवघड काही होतं. मी म्हणतो आठवड्यातून तीन तीन फवारी मारायचो, पण काय नाही, जे माल आला शेवटी ते काय तेव्हा झाडाचं चांगलं आहे, ज्याच्याकडे नियोजन आहे, पाणी आहे व्यवस्थित आहे.
बरोबर,
संत्रा बागेला काय लय पाणी लागतं असा काही विषय नाही.
विषय नाही.
ज्या टायमाला आपला निरोप बार आपला तांदूळ सोडायचा मे मध्ये.